नाही, अध्यक्ष महोदय, त्यांना तुम्ही 27 मिनिटं दिली. अध्यक्ष महोदय, असं नाही. अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा या प्रस्तावावरती विरोध करण्यासाठी मी या ठिकाणी माझे विचार मांडण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी पोलिसांवरती संशय यांनी घेतलेला आहे. पोलीस कारवाई व्यवस्थित करत नाही असं यांचं म्हणणं आहे. अध्यक्ष महोदय, याच आघाडी सरकारमध्ये उद्योगपतींच्या घरासमोर उद्योगपतींना घाबरवण्यासाठी याच आघाडी सरकारने काय कामं केली, काय कृत्य केलं हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आणि या ठिकाणी जे गुंडगिरीबद्दल बोलतायत अध्यक्ष महोदय, पुण्यापासून ते आपण नागपूरपर्यंत गेलात तर आघाडी सरकारमध्ये जे जन्माला आलेले गुंड आहेत त्याच गुंडावरती कारवाई करण्याचं काम, कडक कारवाई करण्याचं काम हे महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सुरू आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हे लोकशाही आहे. जर या विरोधकांची अपेक्षा असेल की उत्तर भारतीय प्रदेशमध्ये योगी बाबा जसे कडक कारवाई करतात तर ते सुरू केली तर हे परत जातीचं राजकारण सुरू करतील. आणि म्हणून हा साधू संतांचा महाराष्ट्र आहे. सर्वांच्या भावनांचा विचार करून महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र पोलीस या संपूर्ण जगामध्ये, या देशामध्ये अतिशय चांगलं काम करणारी यंत्रणा आहे. आणि म्हणून हे आता जे बोलत होते हे पण पोलिसांच्याच अखत्यारीखाली त्यांचं कुटुंब आणि संपूर्ण त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते हे सुरक्षित आहेत, हे पोलिसांमुळेच आहेत, याची जाणीव यांनी ठेवावी. अध्यक्ष महोदय यांनी सांगितलं की अंमली पदार्थ जास्त वाढलेले आहेत, मान्य आहे. अंमली पदार्थ जे विक्री करतायत याची जर आपण चौकशी केली अध्यक्ष महोदय याची चौकशी केलीत तर ते अंमली पदार्थ विकणारे कार्यकर्ते कुठल्या पक्षाचे आहेत, माझी शासनाला विनंती आहे की यांची चौकशी करावी. यांचं दूध का दूध पाणी का पाणी हे त्यांना समजेल. अध्यक्ष महोदय, ज्या आघाडी सरकारने चांदिवली विभागात पक्षाच्या माध्यमातून ज्या कार्यकर्त्यांना चुकीच्या रस्त्यावरती पाठवलं तेच कार्यकर्ते सुधारण्याचं काम या महायुतीच्या सरकारमध्ये सुरू आहे. जे तरुण पिढीला गुटख्याच्या माध्यमातून शाळेतील मुलांच्या बॅगेमध्ये गुटखा विक्रीचं काम केलं त्यांना सुधारायचं काम या महायुतीमध्ये आहे. अध्यक्ष महोदय, आघाडी सरकारमध्ये मी असताना सुद्धा अनेक वेळा आदरणीय देशमुख म्हणून जे गृहमंत्री होते त्यांच्याकडे अनेक वेळा सांगितलं, परंतु कुठली कारवाई झाली नाहीये. महायुतीचं सरकार आल्यानंतर फहीम नावाच्या एका पक्षाच्या कार्यकर्त्यावरती धाड टाकली, 2 लॉऱ्या गुटखा पकडला गेला आणि त्याच्यावरती कारवाई झालेली आहे. हे सरकारचं काम आहे, हे महायुती सरकारमध्ये झालेलं आहे, याची पण जाणीव त्यांनी घ्यावी. अध्यक्ष महोदय, हे करत असताना आपल्या सरकारने कडक कारवाई करावी, कडक कायदे तयार करावेत, म्हणून आमची तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना विनंती आहे, मोकासारखा कायदा लावून हे जामिनावरती लवकर बाहेर येतात, तडीपार केलं तरी बाहेर येतात, आणि म्हणून याच्यावर कडक कारवाई, मोकासारखा कायदा लावून यांच्यावर कारवाई करावी आणि हे अंमली पदार्थ असतील, हुक्काबार असतील, याच्यावरती कडक कारवाई होई, जेणेकरून आपल्या महाराष्ट्राचा तरुण हा वाईट रस्त्याला चाललेला आहे. आईलाच आपल्या मुलीबद्दल, आईलाच आपल्या मुलाबद्दल पोलिसांत तक्रार करावी लागते की माझा मुलगा अंमली पदार्थ पितो, त्रास देतो. ही वस्तुस्थिती आहे अध्यक्ष महोदय. म्हणून आपल्या गृहमंत्र्यांना विनंती आहे की अशा पद्धतीने कारवाई करणं अतिशय गरजेचं आहे. याच दृष्टिकोनातून कुर्ला पोलीस स्टेशन असेल, विनोबा भावे पोलीस स्टेशन असेल, अध्यक्ष महोदय, होम मिनिस्टर या ठिकाणी बसलेले आहेत. अनधिकृत हॉटेल्स हे सकाळी 5 वाजेपर्यंत, 3 वाजेपर्यंत खुलेआम रस्त्यावरती चालू आहे आणि म्हणून कुर्ला डेपो ते कमानीपर्यंत अशा पद्धतीचे हॉटेल्स आहेत, याच्यावर तर पोलिसांच्या माध्यमातून कारवाई करण्यात यावी. याच दृष्टिकोनातून या ठिकाणी सांगितलं गेलं की राष्ट्रीय पुरुषांची विटंबना होते. अध्यक्ष महोदय, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास घेऊन पुढे चाललेलो आहोत, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान घेऊन आपण पुढे चाललेलो आहोत. माझी शासनाला विनंती आहे की चांदिवली विभागामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवलेला आहे, परंतु काही परवानग्या मिळालेल्या नाही आहेत. त्यामुळे शासनाला माझी विनंती आहे की ज्या अपुऱ्या मागण्या असतील, ज्या अपुऱ्या काही कायदेशीर परवानगी असतील, त्या पूर्ण करून छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेण्याची, माझ्या भागातील लोकांना आपल्या श्रद्धा त्यांच्यावरती चरणावरती ठेवण्यासाठी तो पुतळा कायमस्वरूपी त्या ठिकाणी बसवण्यात यावा. अध्यक्ष महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान पवई आपण पाहिलेलं आहे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी समाजाच्या कार्यकर्त्यांनी, तरुण पिढीने आपल्या भावना, आपली भक्ती, आपली शक्ती त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या चरणावरती ठेवण्यासाठी पुतळा बसवला. ज्या परवानग्या घ्याव्या लागतात त्या त्या विविध खात्याच्या परवानग्या घेतल्या. एकच फक्त राहिलेले अध्यक्ष महोदय की ते महानगरपालिकेच्या जागेवरती बसवलेलं आहे आणि म्हणून महानगरपालिकेच्या जागेवरची ती फाईल खालच्या एलवाड बसून ते MC पर्यंत, आयुक्तापर्यंत ते पाठवलेले आहे. अध्यक्ष महोदय, अनेक वर्ष अनेक महिने ते धुळकात पडलेले आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, नगरविकास मंत्र्यांना विनंती आहे की समाजाच्या भावनांचा आदर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणावरती श्रद्धा ठेवण्यासाठी महानगरपालिका आयुक्तांना सांगून तातडीने ते फाईल मंजूर करून देण्यात यावी. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये लिहिलं या अंतिम आठवड्यात की या ठिकाणी मेट्रो या कारशेडबद्दल काही आंदोलन झालं, त्या आंदोलकांवरती गुन्हे घेण्यात आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, आपल्याकडे परिपत्रक आहे, त्या पद्धतीने अध्यक्ष महोदय मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, गृहमंत्र्यांना विनंती करतो की हा पुतळा बसवत असताना दलित समाजाच्या कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी त्या ठिकाणी तो पुतळा बसवला, त्याच्यावरती पोलिसांनी कारवाई केलेली आहे, गुन्हे घेतलेले आहेत. आपण राजकीय आणि सामाजिक गुन्हे मागे घेण्याचं परिपत्रक आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की या ठिकाणी त्या कार्यकर्त्यांचे गुन्हे मागे घेऊन त्यांना त्यांची श्रद्धा भक्ती कायम ठेवण्याचं त्या ठिकाणी सहकार्य करावं. अध्यक्ष महोदय, या आठवड्यामध्ये लिहिलेलं आहे की ठाण्यामधील एका मंदिराचं विश्वस्तांनी काही जमीन विकलेली आहे. अध्यक्ष महोदय, त्याचा मी निषेध करतोय. हे करत असताना अध्यक्ष महोदय, 2009 ते 2013 या कालावधीमध्ये वक्फ बोर्डची जी जमीन होती त्या खात्याच्या मंत्र्यांनी ती जमीन विकली, त्याची चौकशी चालू आहे. त्या फाईल काही राजकीय कारणास्तव, राजकीय दबावाखातीर कुठेतरी धूळखात पडलेले आहेत. माझी अध्यक्ष महोदय शासनाला विनंती आहे, मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की या फाईल कुठं आहे त्याची चौकशी करावी आणि ज्या मंत्र्याने या वक्फ बोर्डच्या जमीन विकल्यात त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. या ठिकाणी त्यांनी सांगितलं की काही विकास महामंडळ, परशुराम आर्थिक विकास महामंडळ, परशुराम हा आमचा देव आहे, देवाच्या नावाने भक्ताची जे लोक असतात त्यासाठी विकास महामंडळ झालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून भावी पिढीला कळण्यासाठी अशा धार्मिक भावना आल्या पाहिजेत, त्याचा आदर झाला पाहिजे. हे हिंदुत्वाचं सरकार आहे, हे महायुतीचं सरकार हिंदुत्वाचं आहे आणि म्हणून या दृष्टिकोनातून त्याच पद्धतीने अण्णाभाऊ साठे हे स्मारक असेल. अध्यक्ष महोदय, बरेच वर्ष ह्या भावना अशाच पडलेल्या आहेत, त्यामुळे यांचं स्मारक लवकरात लवकर करण्यात यावं. संत ककया समाजाचं असेल त्यांचे स्मारक त्या ठिकाणी करण्यात यावं. याच महामंडळाच्या माध्यमातून रिक्षा टॅक्सी महामंडळ आहे, याही महामंडळात त्या ठिकाणी अनुदान देऊन त्याच्याही ठिकाणी ते करण्यात यावं. अध्यक्ष महोदय, यामध्ये एक मुद्दा त्यांनी सांगितलेला आहे, त्या चोराच्या उलट्या बोंबा आहेत. काय सांगितलं अध्यक्ष महोदय की मिठी नदीमध्ये 65 कोटीचा भ्रष्टाचार झाला, त्याची चौकशी गुन्हे झाले पाहिजेत. अध्यक्ष महोदय, मिठी नदीमध्ये जो भ्रष्टाचार झाला, घोटाळा झाला, याची 100% चौकशी झाली पाहिजे. दिनू मोरे तर एकटाच आहे, अजून त्याचा मुख्य अक्का कोण आहे हाही आतमध्ये गेला पाहिजे, याची मुळापर्यंत चौकशी झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, ही मिठी नदी बामणडाया ते माहीमपर्यंत आहे, याची चौकशी बामणडाया बसून ते माहीमपर्यंत झाली पाहिजे. याच्यात कोण कोण आहे हे पण सभागृहाला कळू द्या. याच्यात कोण अडकलंय, या चिखलात कोण रुतलंय, कोण गाडलं गेलंय, हेही संपूर्ण मुंबई शहराला कळू द्या. आणि म्हणून माझी पण मागणी आहे की या 65 कोटीची चौकशी करून याच्यातले मुख्य आरोपी कोण आहेत यांच्यावर कारवाई करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, या माध्यमातून आपल्याला विनंती करतो, फक्त 2च मिनिटं,
शेवटची 2 मिनिटं.
हा 20 झालेत, त्याच्यावर अजून 10 मिनिटं 30,
नाही, आपण 11 मिनिटं ऑलरेडी बोलला आहात.
हा 15 मिनिटं दिलं बस झालं. अध्यक्ष महोदय करतो.
शेवटची 2 मिनिटं बोला, 2 मिनिटात कंक्लूड करा.
अध्यक्ष महोदय, मिठी नदी यावर्षी साफ झालेली नाहीये, त्यामुळं मिठी नदीची साफसफाई करून ज्या पद्धतीने नागपूरची नदी आपण साफसफाई करून सुशोभीकरण केलं, त्याच धर्तीवरती मिठी नदी पण सुशोभीकरण करण्यात यावं. त्याचबरोबर पवई तलाव यातली गाळ काढून त्याच्यात असणारी वनस्पती ही साफसफाई करून येऊ घातलेले गणेश उत्सव, नवरात्री उत्सव या दृष्टिकोनातून अध्यक्ष महोदय हेही साफसफाई होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, गोरगरिबांना, रिक्षा ड्रायव्हरला जर घरी जाता आलं नाही लवकर तर रस्त्यावरती शिवभोजन असतं. अध्यक्ष महोदय, शिवभोजन हे गोरगरिबांच्या हातगाडीवाले असतील, रिक्षावाले असतील, यांचं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, शासनाला विनंती आहे की हे शिवभोजन हे सुरू राहावं आणि त्यांचं अनुदान असेल हे तातडीने त्यांना मिळावं, या दृष्टिकोनातून आपल्याला या ठिकाणी विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, रखडलेले एसाल प्रकल्पाबद्दल बोलत होते, एकच मिनिटं घेतोय, प्रकल्प बोलत होते. अध्यक्ष महोदय, महायुती सरकारमध्ये सर्वात जास्त प्रकल्प झाले. माझ्या विभागातलं सांगतो साहेब, 3200 लोकांना घरं देण्याचं काम हे फक्त आणि फक्त या महायुती सरकारमध्ये झालेलं आहे. या महाआघाडीमध्ये 2008 पासून ते 2014 पर्यंत असंच राहिलं होतं, काम झालं नव्हतं. याचबरोबर या ठिकाणी मी आपल्याला सांगितलं की हे सरकार हिंदुत्ववादी सरकार आहे.
हिंदूंच्या भावना याचा आदर करणार आहे आणि म्हणून देवदेवतांचे दर्शन घेण्यासाठी, आपल्या भावना ठेवण्यासाठी, आपल्या मुलाबाळाला आशीर्वाद घेण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये असणारे सर्व तीर्थक्षेत्र या दृष्टिकोनातून महाराष्ट्र शासनाने जो 5503 कोटीचा निधी जो केलेला आहे त्याच्याबद्दल मी शासनाचं अभिनंदन करतो. या निधीमधून अनेक धार्मिक स्थळं घेतलेले आहेत. अष्टविनायक आहे, त्याच्यानंतर तुळजाभवानीचं मंदिर घेतलेलं आहे, ज्योतिबाचं मंदिर घेतलेलं आहे. याचबरोबर अध्यक्ष महोदय, वेळ कमी असल्यामुळं थोडक्यात सांगतो की या ठिकाणी सातारा वाई या तालुक्यामध्ये एकच सातारा वाई या तालुक्यामध्ये मांढरदेवी श्री काळूबाईचं मंदिर आहे.
क्लोजिंग स्टेटमेंट करा.
संपूर्ण महाराष्ट्रामधले, कर्नाटकमधले, हैदराबादचे भाविक त्या ठिकाणी दर्शनाला येत असतात. अध्यक्ष महोदय, धोकादायक डोंगर आहे, संरक्षण भिंत बांधावी, पाण्याची व्यवस्था नाहीये, ती पाण्याची व्यवस्था करावी, यासाठी 100 कोटीची तरतूद करण्यात यावी.
धन्यवाद, धन्यवाद.
त्याचबरोबर जेजुरी खंडोबा मंदिर जे आहे या मंदिरासाठी आपण त्या ठिकाणी तरतूद करून त्याही ठिकाणी करण्यात यावं.
सन्माननीय सदस्य जयंत पाटील साहेब.
त्याचबरोबर श्री बणेश्वर शंकर मंदिर पुरातन मंदिर आहे, पुण्याच्या जवळ आहे. या मंदिरासाठी फक्त 50 कोटी रुपये देऊन मंदिराचं सुशोभीकरण करावं. माझ्या भावना मांडण्याचं आपण संधी दिलीत त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.